Unnati Trust Children Ministry मध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
सलाम मुलांनो, Unnati Trust Children Ministry मध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत गिदोनची एक अद्भुत गोष्ट. तो एक असा मनुष्य होता जो स्वतःला शूर किंवा सामर्थ्यवान समजत नव्हता, पण देवाने त्यालाच आपल्या लोकांना वाचवण्यासाठी निवडले. गिदोनची गोष्ट केवळ देवाची शक्ती दाखवत नाही, तर ती येशूवरही बोट दाखवते, आपला खरा तारणारा जो आपल्याला कायमचा वाचवतो. यहोशवा मरण पावल्यानंतर इस्राएल लोक देवाला विसरू लागले. त्यांनी वाईट गोष्टी करायला सुरुवात केली आणि बाल नावाच्या खोट्या देवांची उपासना करू लागले. म्हणूनच देवाने मिद्यान नावाच्या बलाढ्य शत्रूंना त्यांच्यावर राज्य करू दिलं. मिद्यानी लोकांनी त्यांचे अन्न चोरले, पीक नष्ट केले आणि त्यांचे जीवन खूप कठीण केले. इस्राएली लोक घाबरलेले होते, भुकेले होते आणि गुहांमध्ये लपले होते. शेवटी त्यांनी देवाला मदतीसाठी हाक मारली आणि देवाने ऐकले. देवाने गिदोन नावाच्या माणसाला निवडले. पण गिदोन प्रथम आपल्याला एका द्राक्षाच्या कोठारात लपून गव्हाचे रक्षण करताना दिसतो. मग त्याच्यासमोर परमेश्वराचा देवदूत प्रकट झाला आणि म्हणाला, परमेश्वर तुझ्यासोबत आहे, पराक्रमी योद्ध्या. गिदोन आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, मी मी माझ्या कुटुंबातला सगळ्यात दुर्बळ आहे. पण परमेश्वर म्हणाला, मी तुझ्यासोबत आहे. तू मिद्यान लोकांवर विजय मिळवशील, जणू ते एकच मनुष्य आहेत. किती आश्चर्याची गोष्ट आहे ना? देव नेहमी बलाढ्य माणूस निवडत नाही, तो त्यांनाच निवडतो जे त्याच्यावर विश्वास ठेवतात. जसा गिदोन दुर्बळ होता, तसेच आपण पापामुळे दुर्बळ आहोत. पण येशू आला दुर्बळ लोकांना वाचवायला. तोच खरा योद्धा आहे जो पाप, सैतान आणि मृत्यूवर विजय मिळवतो. गिदोनने देवाचे ऐकले आणि बालच्या वेदीला पाडले. मग मिद्यान लोकांशी लढण्याची वेळ आली. गिदोनने बत्तीस हजार सैनिकांचा एक मोठा सैन्य उभे केले. पण देव म्हणाला, हे खूप जास्त आहे. जर तुम्ही विजय मिळवला तर लोक समजतील की त्यांनी स्वतःहून हे केले. मग देवाने गिदोनला घाबरलेले सैनिक घरी पाठवायला सांगितले. फक्त दहा हजार उरले. पण देव म्हणाला, अजूनही खूप आहेत. देवाने त्यांची परीक्षा घेतली आणि शेवटी फक्त तीनशे सैनिक उरले. फक्त तीनशे माणसे आणि समोर प्रचंड शत्रूंचे सैन्य. देवाने हे का केले? कारण देव दाखवू इच्छितो की तारण आपल्याद्वारे नाही, तर देवाकडून येते. हे आपल्याला सुवार्तेची आठवण करून देते. आपण आपले तारण आपल्या कर्माने मिळवत नाही, तर देव येशूद्वारे त्याच्या कार्यावरून मिळवते. तारण कृपेने मिळते, कामांवरून नाही. त्या रात्री गिदोन आणि त्याचे तीनशे सैनिक शत्रूच्या तळ्यात घेरतात.
त्यांनी तलवारी घेतल्या नव्हत्या, तर त्यांनी तुतारी, मातीची भांडी आणि मशाली घेतल्या होत्या. गिदोनच्या इशायावर त्यांनी भांडी फोडली, तुताया वाजवल्या आणि ओरडले, परमेश्वरासाठी आणि गिदोनसाठी तलवार. मिद्यान लोक घाबरले आणि गोंधळले. त्यांनी आपसातच एकमेकांशी लढायला सुरुवात केली. देवाने आपल्या लोकांना विजय दिला, शक्तीने नाही, तर विश्वास आणि आज्ञापालनातून. अगदी तसेच येशूनेही आपले सर्वात मोठे शत्रू पराभूत केले, तलवारींनी नाही, तर आपल्या क्रुसावर दिलेल्या बलिदानाने. जगासाठी त्याचा मृत्यू दुर्बळ दिसत होता, पण तोच देवाचा सर्वात मोठा विजय होता. लढाईनंतर लोकांनी गिदोनला राजा बनवायचे सुचवले, पण गिदोन म्हणाला, मी तुमच्यावर राज्य करणार नाही, परमेश्वरच तुमच्यावर राज्य करेल. गिदोनला माहीत होते की खरा राजा देवच आहे, पण एक दिवस देव परिपूर्ण राजा पाठवेल, येशू. तो आपला कायमचा राजा आहे, जो कृपेने आणि सत्याने परिपूर्ण आहे आणि आपल्याला आपल्या राज्यात आणतो. मुलांनो, गिदोनची गोष्ट आपल्याला शिकवते की देव दुर्बळ पण विश्वास ठेवणाऱ्या लोकांचा वापर करतो. तारण हे केवळ परमेश्वराकडूनच मिळते. आज्ञापालन हे सामर्थ्यापेक्षा महत्वाचे आहे. आणि येशू हा खरा योद्धा आहे, जो आपल्याला कायमचे वाचवतो. गिदोनसारखे तुम्हाला सर्वात बलाढ्य किंवा मोठ्याने बोलणारे असण्याची गरज नाही. जर तुम्ही येशूवर विश्वास ठेवता तर देव तुमच्यासोबत आहे आणि तो तुम्हाला आपल्या महिमेसाठी वापरेल. म्हणून मुलांनो, स्वतःवर नाही तर परमेश्वरावर विश्वास ठेवा. तो तुमच्यासोबत आहे आणि तुम्हाला बल देईल. आजचे पाठांतरासाठी वचन एक करिंथ एक सत्तावीस. तरी ज्ञान्यांस लाजवावे म्हणून देवाने जगातील जे मूर्खपणाचे ते निवडले आणि जे बलवान ते लाजवावे म्हणून देवाने जगातील जे दुर्बळ ते निवडले. उजळणी करू. तरी ज्ञान्यांस लाजवावे म्हणून देवाने जगातील जे मूर्खपणाचे ते निवडले आणि जे बलवान ते लाजवावे म्हणून देवाने जगातील जे दुर्बळ ते निवडले. या वचनाचे पाठांतर करा. आपण लवकरच पुन्हा भेटूया. Bye bye.